शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या मोटारी अचानक बंद पडल्या होत्या. त्यावर शहरातील नागरिकांनी नगरपालिकेसमोर आंदोलन करून टाळं ठोकण्याचा इशारा दिल्यानंतर प्रशासनाला जाग आली. बंद पडलेल्या विद्युत मोटारी दुरुस्त करून मलकापूर शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. शाहूवाडी तालुक्यातील कडवी नदीवर नगरपालिकेचं जॅकवेल आहे. या जॅकवेलमधून शहराला पाणीपुरवठा केला जातो. लाखो रुपये खर्चून महादेव टेकडी इथं जलशुद्धीकरण केंद्र उभारलंय. जॅकवेलमधून पाणी जलशुद्धीकरण केंद्रात सोडलं जातं. तिथून शहराच्या विविध भागात पाणीपुरवठा केला जातो. मात्र ऐन गणेश उत्सवात नगरपालिकेच्या मोटारी बिघडल्यानं शहरात पाणी टंचाई निर्माण झाली होती. ऐन पावसाळ्यात पाण्यासाठी भटकण्याची वेळ आल्यामुळं संतप्त झालेल्या मलकापूरमधील नागरिकांनी आंदोलन करून नगरपालिकेला टाळं ठोकण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर नगरपालिकेचं प्रशासन खडबडून जागं झालं. बंद पडलेल्या विद्युत मोटारी दुरुस्त करून शहराचा पाणीपुरवठा सुरळीत करण्यात आला. सध्या जलशुद्धीकरण केंद्रातील पाणी स्वच्छ करणारी वाळू बदलली नसल्यानं पाण्यामध्ये ब्लिचिंग पावडर टाकून पाणीपुरवठा केला जातोय. जलशुद्धीकरण केंद्रातील वाळू बदलण्याची मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी नगरपालिकेचे कर अधिकारी ऋषिकेश पाटणकर, मुकादम दीपक सणगर, मिस्त्री अनिल केसरे कापशीकर, मारुती पवार, प्रवीण भोपळे, अजित कांबळे, सागर कांबळे, अमोल शिंदे, कोंडिबा सणगर यांच्यासह नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.